विद्युत तारेला लागून ट्राला चालकाचा मृत्यू, आश्रावा येथे दुर्दैवी घटना. पंजाबहून येणारा एक ट्राला आश्रावा गावातील गणपती मंदिराजवळून जात होता. त्यावेळी ट्रालाचा मागचा भाग वरून गेलेल्या विद्युत तारेला लागला आणि ट्रालाला जोराचा विजेचा शॉक बसला. या भीषण अपघातात ट्रालाचा चालक जागीच मृत झाला. मिळालेल्या माहितीनुसार अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावरील आश्रावा गावाजवळील मंदिरासमोरून ट्राला जात असताना मागचा भाग विद्युत तारेला लागला. तात्काळ आग लागली आणि ट्रालाची केबिन जळू लागली. चालक केबिनमध्ये अडकला आणि तो बाहेर पडू शकला नाही, त्यामुळे तो वाहनातच होरपळून मृत पावला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि वीज वितरण विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. वीज पुरवठा बंद करून आग विझवण्याचा प्रयत्न झाला, पण तोपर्यंत चालकाचा मृत्यू झाला होता. मृत चालक हा पंजाब राज्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर परिसरात दुःखाची लाट पसरली असून स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मंदिराजवळ असलेल्या विद्युत तारांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. न्यूज एटीन महाराष्ट्र वरून मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.